सिंगापूरच्या धर्तीवर सिंधुदुर्ग किनारपट्टीचाही विकास करायला माझं प्राधान्य आहे. त्या दृष्टीनं सिंगापूर येथील अभियंत्यांना इथं आमंत्रित केलंय. त्यांना किनारपट्टीलगतची जी जागा पसंत पडेल तिथं पर्यटकांसाठी सुविधा निर्माण केल्या जातील. कोकण रेल्वे स्थानकाच्या सुशोभीकरणाबरोबर प्लॅटफॉर्मवर शेड होणं देखील अत्यावश्यक आहे. त्यासाठीचा प्रस्ताव राज्याकडून पाठवल्यास त्या प्रस्तावाला दिल्लीतून परवानगी दिली जाईल, असं प्रतिपादन खासदार नारायण राणे यांनी कणकवली रेल्वे स्थानक सुशोभीकरण लोकार्पण सोहळा कार्यक्रमादरम्यान केलं. पाहूया खासदार नारायण राणे नेमकं काय म्हणालेत.
कणकवलीमधील सर्व वडीलधारी मंडळी, बंधूनो, भगिनीनो आणि तरुण मित्र, मी कणकवली रेल्वे स्टेशनच्या बाहेरच्या भागात उभा आहे आणि हा परिसर न्याहाळतोय, पाहतोय. खरंच मी कणकवलीत आहे का असा भास होतो. अनेक वर्ष त्या रेल्वे चालू झाल्यापासून इथून येणं का घर जवळच आहे हाकेवर, तेव्हाची परिस्थितीने आता हे भव्य दिव्य सर्व मंडप हे पाहिल्यानंतर याचं श्रेय आमच्या रवी चव्हाणला जातं, म्हणून त्यांचं मी अभिनंदन करतो. अभिनंदन करतो. चांगल्या कामाचं कौतुक व्हावं, अभिनंदन करावं. साधू संत म्हणतात चांगल्याला चांगलं म्हणणं हा माणुसकीचा धर्म आहे आणि असं काम खरंच त्यांनी केलेलं आहे. सिंधुदुर्गातील अनेक स्टेशन अशी सुशोभीकरण केले. त्याचप्रमाणे आता लोकसभेची निवडणूक झाली आणि या लोकसभेच्या निवडणुकीत या जिल्ह्याने मला भरघोस मतदान केलं. आपण सर्वांनी भरघोस मतदान केलं आणि प्रचंड मताने मला निवडून दिलं. असं म्हटलं तर अतिशयोक्ती होणार नाही. सिंधुदुर्गाच्या जनतेने मतदारांमुळे मी आज खासदार म्हणून तुमच्या समोर आहे. त्याबद्दल तुम्हा सर्वांना धन्यवाद. मी तुमचा ऋणी आहे. बांधवांनो, तुमच्या कणकवलीत तुमच्या नातेवाईक दुसऱ्या गावातील, दुसऱ्या जिल्ह्यातील जे असतील त्यांना सांगायला अभिमान वाटावं, या आमच्या कणकवली स्टेशन पहा कसं आहे, कोकणात आहे असं वाटत नाही आणि पाहिल्यावर त्यांनाही वाटत. बरंचसं बाहेरचं काम बाकी आहे ब्युटिफिकेशनचं, तेही पूर्ण होईल. माणसाला डोळे असून चालत नाही, डोळसपणा असायला हवा आणि त्याचा आनंद रवी चव्हाणने तुम्हाला दाखवण्यासाठी हा सर्व कायापलट केलाय रेल्वेच्या बाहेरच्या. त्याचं शोषण झालं होतं, पण आता कोकणी माणसाला विकासाला वाव आहे, विकासाला वाव आहे. एक तिथे चित्र आहे बघा, हातात हात घातला. बरं तुम्हाला ह्या का ते कशा हातात हात घातलं असं विचार केले. त्याचा अर्थ खाली लिहा. आमच्या आर्टिस्ट त्यांना सांगेल, आमचे कोकणी माणूस चिकित्सक आहे, त्यांचा अर्थ त्यांना कळू दे. सर्व खा हातात हात एकत्र या, एकत्र येऊन आपल्या भागाचा विकास करा, सर्वांगीण विकास, तुम्ही प्रगती करा. शेजारी पाजारी समाज कुठल्या जातीचा असो, धर्माचा असो, पंथाचा असो, आम्ही सगळे बंधू आहोत, बांधव आहेत, त्याचं प्रतीक आहे, प्रतीक आहे. आणि म्हणून त्याच्याकडे पाहताना आपल्याकडून त्या प्रतीकाचं अनुकरण व्हावं याचा प्रयत्न तुम्ही करायला. आता हे पूर्ण होईल आणि तुम्ही इथे याल स्टेशनवर, कसं दिसेल, स्वच्छ सुंदर, डोळ्याला आनंद मिळवून देणार हे सगळं चित्र असेल, हा परिसर असेल. आनंद मिळवून देणं नकळत आयुष्य वाढवायला मदत करणं आहे. सायन्स सांगतं, मी नाही म्हणत, हे माझं वाक्य. माणसाला आनंदासाठी आपण सगळं काही करतो आणि ते आनंद, तो आनंद माणसाचं आयुष्य वाढवतो. आमचा रवी चव्हाण, त्याचे सहकारी, आमचे आमदार लोकांना आनंद मिळवून देण्याचा प्रयत्न करतात. आमचे एकनाथ शिंदे, आमचे फडणवीस साहेब, देवेंद्र फडणवीस, शरद पवार, हा महाराष्ट्र समृद्ध व्हावा. छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र एक लोक कल्याणकारी राज्य बनावं याही यांच्यासाठी प्रयत्न आहे. रवी चव्हाण, आपण म्हणाला परवानगी मिळवून द्या. आपला एक लेटर दिल्लीला गेलं वैष्णव साहेबांना, पटवर्धनजी एक कॉपी माझ्याकडे पाठवा, परवानगी थांबणार नाही, परवानगी थांबणार. आपण दिल्लीत आहोत ना, महाराष्ट्राचे कोणतेही प्रस्ताव पाठवा, अडले जाणार नाही एवढी खात्री दिली. कारण सिंधुदुर्गाच्या लोकांच्या नाही, मतदारांच्या मतामध्ये एवढी ताकद आहे की ते आपल्याला कोण नाही म्हणत नाही, नाही म्हणत. आणि म्हणून प्रगती करण्यासाठी महाराष्ट्र लोककल्याणकारी राज्य, देशामध्ये सगळ्यात प्रगत राज्य, देशाच्या प्रगत राज्यामध्ये कोकण समृद्ध.